नमस्कार, Dhanashri kitchensमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिरचीची भाजी करणार आहोत. अशा पोपटी कलरच्या मिरच्या अशा लांब असतात ना, त्या घ्यायच्या आहेत. मी दोन तुकडे केले त्याच्यातले आणि त्या मिरचीला ना इथून मधून असं चिरलेलं आहे, बघू शकता तुम्ही. टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय आणि कोथिंबीर घेतली आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण जिरं टाकणार आहोत. मोहरी टाकून घेऊया, हिंग टाकूया थोडं. आता आपण कांदा टाकणार आहोत. कांदा लाल करायचा आहे. आपण लसूण पण टाकून घेऊया. लसूण मी चेचून घेतला आहे आणि भरपूर घेतला आहे. लसूण भरपूर घ्यायचा आहे. हळद टाकूया, धणा पावडर आहे, टोमॅटो टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं पाण्याचा असा शितोडा मारून घ्यायचा फक्त. आता आपण या हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. गॅस कमी करायचा आहे. आपण ह्याच्यात पाणी नाही टाकणार आहोत, मिरचीमध्ये पाणी नाही टाकायचे, ती फक्त वाफेवर शिजवायची आहे.
परा झाकणावर पाणी टाकायचं आहे, त्या वाफेने ती शिजेल. तीन चार मिनटं झाली आहेत, आता आपण जरा बघूया. हलवून घ्यायचं. मिरची अजून पण शिजली नाही आहे. आता आपण एक चमचा चाट मसाला टाकून घेऊया. थोडी जिरा पावडर आहे ती टाकूया आणि लिंबू आहे अर्धा, तो टाकूया. बिया काढायच्या आहेत, माझी एक बी पडली नाही तर ते कडू लागेल. लिंबाच्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या. कोथिंबीर टाकूया, म्हणजे तिचा पण वास आहे ना चांगला त्याच्यामध्ये मुरतो, त्यामुळे शिजतानाच टाकायची कोथिंबीर पण. पुन्हा आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत. परत तीन चार मिनटं झाली आहेत, परत आपण एकदा चेक करून घेणार आहोत शिजले का मिरची. तुम्हाला जर तुमची मिरची करपत आहे असं वाटलं तर हे जे गरम पाणी आहे हेच टाकायचं, पण माझी मिरची अजिबात करपत नाहीये, बघू शकता तुम्ही. आता इथे आपण दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. हलवून घ्यायचं. परत आपण पाच एक मिनटं ठेवून घेणार आहोत. मिरची ही ना वाफेवरच खूप छान लागते ती चवीला. कधी आपल्याकडे भाजी वगैरे नसेल तर तुम्ही ही डाळ भात किंवा चपातीबरोबर पण मिरची खूप छान लागते, करून बघा तुम्ही. बघूया आपण आता पाच मिनटं झाले, मिरची पूर्ण शिजली आहे ती माझी.
मिरची शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. नक्की करून बघा कशी वाटली मिरची, मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.